साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज डिजिटल पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना नवे प्लॅटफॉर्म संघटनेची वज्रमूट सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या लक्षणीय आहे यूट्यूब वेबसाईट ब्लॉगवर बातम्या प्रसारित करून अनेक राजकीय नेत्यांना प्रवाहात आणण्याचा कार्य डिजिटल पत्रकार करता येत यूट्यूब वेबसाईट ब्लॉग क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आज दंड थोपटले आहे रविवारी सतरा मार्च रोजी दुपारी शासकीय विश्रामगृहात बैठक संपन्न झाली बैठकीत डिजिटल क्षेत्रात काम करणारे पत्रकार आणि कॅमेरामन मोठ्या संख्येने हजर होते सर्वांनी एकत्रित येऊन राज्य पातळीवर डिजिटल पत्रकार संघाची स्थापना केली डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना दुय्यम दर्जा देऊ नये पत्रकारिता क्षेत्रात सन्मान मिळावा त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार कसा लावता येईल या सर्व बाबीवर विचारविनिमय बैठकीत झाला बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख यशवंत पवार इरफान शेख अक्षय बबलादी इलिया सिद्दीकी उपस्थित होते सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आणि कॅमेरामॅन यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवीन संघटनेला शुभेच्छा दिल्या डिजिटल पत्रकारासाठी नवनव्या योजना राबविण्यात आम्ही देखील हातभार लावू खंबीर साथ देऊ असे आश्वासन दिले बैठकीत श्रीनिवास बोंगा गुरुनाथ कोळी सिद्धलिंग नवले प्रदीप कुमार शिंदे अजमेर शेख बंदेनवाज शेख सादिक मुजावर आकिब मडकी मोहसिन बागवान सद्दाम शेख उजेफ इनामदार शिवानंद एर सागर इप्पलपल्ली आशिषत सादिक शेख विश्वनाथ बिराजदार सैपन शेख नागार्जुन शेख इब्राहिम मुजावर इम्रान सय्यद विजयश्री गुळवे मोहसिन कोतकुंडे प्रसाद जगताप साकीब शेख प्रसाद दिवानजी वाहिद शेख सह आदी डिजिटल पत्रकार उपस्थित होते सोलापूर शहर व जिल्ह्यातील दैनिक युट्यूब साप्ताहिक मासिक असतील आणि पत्रकार जे ऑन फील्ड काम करतात अशा पत्रकारांना एक चांगल्या प्रकारे संघटना भेटावी म्हणून सोलापूर डि डिजिटल पत्रकार संघ या ठिकाणी स्थापन करण्यात आले एकंदरीत आपण बघितलं असेल की पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबाचा आरोग्याचा प्रश्न असेल शिक्षणाचा प्रश्न असेल त्याचबरोबर त्यांना भे भेडसावणाऱ्या घराचा प्रश्न असेल किंवा अन्य त्यांच्या अडीअडचणींना त्यांना मदत करण्यासाठी त्यांना एकत्र करण्यासाठी या संघाची स्थापना करण्यात आले आहे आणि या पत्रकार संगीत संघात आज बऱ्याच पत्रकारांनी हजेरी लावली आणि आपण बघितलं असं की सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये एका पत्रकार ए... एक आणि दुसऱ्या पत्रकार दुसरा अशा प्रकारचं दुय्यम वागणूक दिली जात आहे ते आपण कुठेतरी थांबवले पाहिजे यासाठी या संघाची स्थापना केली आहे आणि सोलापूर शहरात लवकर चांगल्या पद्धतीने या संघाचं काम सोलापूर शहर आणि जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात होईल अशा प्रकारची मी आशा, प्रकार आशा व्यक्त करतो आणि थांबतो जे सोलापूर था था। <ण्णागाँ> शहरातील यूट्यूब व पोर्टलच्या पत्रकारांसाठी विमा योजना आरोग्य योजना तसंच यूट्यूबच्या पत्रकारांना केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ दि... मिळवून देण्यासाठी आज डिजिटल पत्रकार संघटना म्हणून एक नवीन संघटनेची त्या ठिकाणी स्थापना करण्याचे निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये दैनिक साप्ताहिक यूट्यूब पोर्टल व सर्वच मा माध्यमांच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही लवकरच डिजिटल पत्रकार संघटना स्थापन करत आहोत डिजिटल पत्रकारांचे जे मूलभूत अडचणी आहेत मूलभूत प्रश्न आहेत ते प्रशासन दरबारात मानून अशा पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत